सगळं काय आहे, आचारसंहितेच्या अगोदर होणं गरजेचं आहे.
नाही होय. आता ते तर समजा त्यांच्या हातात आहे, पण मी खंबीर आहे ना. तुम्हाला कसं अर्ध्यावर शेतकऱ्याला अर्ध्यावर सोडू का आपण?
पण ते मला ते आता संजय बनसोडे आले, मी संजय बनसोडेंनी सांगितलं मला तुमचे बोलणं झालं म्हणून.
काय काय चर्चा झाली मला ती माहीत होणं गरजेचं आहे.
आता देतो उपचार मी.
काय चर्चा काय केली पण त्यांनी?
ते काय कोरडेच आश्वासन देत होते, फक्त उपोषण सोडा, आम्ही 5,000 ते 6,000 रुपयामध्ये भाव देऊ असं करू तसं करू. मी म्हणलं मी उपोषण नाही सोडणार.
बैठक लावतो म्हणले का मुंबईला?
हा बैठक लावतो म्हणलं त्यांनी, शिष्टमंडळ द्या म्हणलं पाठवून.
मग आता एक काम करायचं, मी पण बोलतो त्यांना, बैठकीला जायचं, चांगलं शिष्टमंडळ माहिती असणारं, त्यातून शेतकऱ्याचं आपल्या पदरात पाडून घ्यायचं सगळं.
हा हो
आपलं गोरगरिबांसाठी तुमचा लढा आहे, हा ते पदरात पाडून घ्यायचं.
हो ना.
त्यांनी जर धोका दिला, आपण आहेतच ना लढायला, हा परत सलाईन काढता येईल, पण आता सलाईन तुम्ही लावून घ्यायची, लावायची म्हणजे लावायची, काही काही झालं तरी सलाईन लावायची.
हो ना.
हा आता सलाईन लावायची. आणि सगळ्या शेतकऱ्याला बी आणि तिथं बसल्या सगळ्या बांधवाला माझी विनंती, बाबा हो, लढणाऱ्या पोराला साथ देत जा. शेतकरी बांधव आपण आपलेच प्रश्न सोडवत जा, कोणी येत नसतं बरं. मी सगळ्या लातूर जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांना सांगतो आणि महाराष्ट्रातल्याही सांगतो की हे जे बांधव बसलेत, विजूभाऊ बसले, हे येडे नाही आहेत. राजकारणाच्या किंवा एखाद्या नेत्याच्या नादी लागून तुम्ही तुमचे स्वतःचे शेतीचे प्रश्न सोडवायचे बंद करू नका. कोणी शेतकऱ्यासाठी बसला, गरिबासाठी बसला की धावून जायचं, त्यात पक्षात तुली जायचं नाही गोरगरिबांनी कधीच. हे पक्षाचा आहे मी नाही जा, लढतोय कशासाठी हे बघत जा गोरगरिबांनी. सगळ्याला विनंती आहे, तिथं बसलेल्या सगळ्या बांधवांना सांगणं आहे माझं की तुम्ही सुद्धा ही वार्ता खेड्यापाड्यात पसरा की शेतकऱ्यासाठी आंदोलन सुरू आहे, सगळे आंदोलनाला सपोर्ट करायला चला, तरच प्रश्न मार्गी लागतील ना. हे बिचारा कशाला जीव जाळायला मारायला लागलाय तिथं. उपोषण मी करू नये बाबा, उपोषणाचे काय असतं मला आणखीन उठता येत नाही, 3 माणसं उठली तिथं मला आत्ता. तुम्ही सलाईन घ्या. डॉक्टर आहेत का तिथं?
हो
हा, डॉक्टर कोण येतं? आरोग्य अधिकारी आलेत का?
हो.
द्या बरं त्यांच्याकडं.
जरांगे पाटील साहेब बोलायला आपल्याला.
हॅलो, नमस्ते.
हॅलो, नमस्ते नमस्ते.
डॉक्टर बोलते. हां,
त्यांना चांगले तपासण्या करा त्यांच्या, सलाईन पण लावा त्यांना, उपचार करा त्यांच्यावर.
हो हो.
हां, तातडीनं त्यांच्याकडे द्या, गाडगे पाटलाकडे द्या.
हो हो.
हॅलो.
हा, मी पुन्हा मंत्री महोदयालाही बोलतो त्यांना, हा बनसोडे साहेबाला बोलतो, आमदार महोदयांना बोलतो, वरीही बोलतो, पण तुम्ही उपचार घ्या.
हो चालेल.
हा, आपण हटणार नाही शेतकऱ्याच्या मागून, शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीर राहणार. हां जी जी, लवकर घ्या.
हो.
Okay okay.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.